आपल्याकडे केवळ महाराष्ट्रीयन कुकिंगमध्येच नाही तर संपूर्ण Indian cuisine मध्ये भाताच्या विविध रेसिपीज केल्या जातात. आपल्याकडे तांदूळाचे प्रकारसुद्धा खूप मिळतात आणि आपण ते तांदूळ वेगळ्या वेगळ्या रेसिपींसाठी वापरतो. तर ही जी आज मसाले भाताची recipe मी तुम्हाला दाखवणार आहे, ही recipe एकदम unique आहे, easy आहे, 10 मिनिटात होणारी आहे. Manjuu Food Creations तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. टोमॅटो, लिंबू किंवा दही घालून केलेला मसालेभात तुम्ही पाहिला असेल आणि तुम्हाला माहीत असेल, परंतु आज आपण कैरी घालून मसालेभात करणार आहोत. तर मी कैरी एक घेतलेली आहे आणि ती कैरी खूप आंबट निघाल्यामुळे मी तिची एक अशी स्लाइस घेतलेली आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले आहे. कैरीमुळे हा भात अतिशय tasty होतो, वेगळ्या पद्धतीचा होतो आणि अगदी तुम्हाला स्पेशल food म्हणून सुद्धा ही recipe खूप आवडणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना एक वाटीभर आहे आणि पालकाचा एक मोठा बंच मी घेतलेला आहे. तर हे सगळं आपण चिरून घेणार आहोत, म्हणजे मिक्सरमध्ये ते व्यवस्थित फिरेल. आणि हे फिरवताना मी 2-3 चमचे पाणीसुद्धा घालणार आहे, जेणेकरून ते अडकणार नाही आणि व्यवस्थित त्याची पेस्ट तयार होईल. तर हे सगळं आपण मिक्सरमध्ये काढून घेऊया आणि त्याचं मी वाटण करून घेते. तर ही भाताची recipe तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा तुम्हाला खरोखर वाटेल की इतकी सोपी आणि tasty recipe सुद्धा भाताची असू शकते आणि झटपट सुद्धा होऊ शकते. मसाले भाताचा फार काही बाऊ करायची गरज नसते. मसालेभात करायचा तर आपल्याला वेळ लागेल वगैरे, तर असं काहीही नसतं. अगदी झटपट होणारा हा मसालेभात आहे. तर हे छान वाटण आपण करून घेतलेलं आहे. तर 2 वाटीचा मसालेभात आपल्याला करायचा आहे. त्यासाठी मी 2 वाटी सुरती कोलम तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपण अगदी छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर मी 2-3 पाण्यातनं हा भात छान धुवून घेतलेला आहे तांदूळ आणि त्याचं असं शेवटी निवळ पाणी येतं तिथंपर्यंत आपल्याला धुवायचा आहे तो. आणि मी बाजूला ठेवला थोडा वेळ, त्यातलं पाणीसुद्धा मी काढून ठेवलेलं होतं, कारण फार वेळ पाण्यात बुडवून ठेवलं तर त्याचा दाणा तुटायची शक्यता असते, म्हणून हे शेवटी जे मी धुतलं त्यानंतर ते पाणी थोडंसं मी काढून टाकलं होतं. तर आता हे आपलं 2 वाटी जो आपण भात घेतलेला आहे त्यासाठी आपण नॉर्मली दुप्पट पाणी घेत असतो. तर इथे मी थोडंसं पाणी जास्तीचं गरम करून ठेवणार आहे, कारण हा जो तांदूळ आहे हा जुना तांदूळ आहे आणि थोडंसं पाणी याला जास्त लागू शकतं. तर लगेच आपण फोडणी करून घेतले. तर फोडणीमध्ये आपण तेल घालायचं आहे.
तेलामध्ये मी डायरेक्ट खडे मसाले घातलेले आहेत. तुमच्या घरात गरम मसाला किंवा गोडा मसाला नसला तरी तुम्हाला टेन्शनची अजिबात गरज नाही. तमालपत्र, 2-3 इंच दालचिनी, शहाजिरं, एक मोठा वेलदोडा, 10-12 काळी मिरी, 2-3 हिरवे वेलदोडे आणि 5-6 लवंगा असा हा मसाला आहे. आणि ह्या मसाल्यावरच आपला मसालेभात tasty होणार आहे. आपल्याला वेगळा घरामध्ये ग्राइंड करून ठेवलेला किंवा बाजारातला गरम मसाला किंवा भाताचा मसाला काहीही घालायची गरज नाहीये, किंबहुना गोडा मसालासुद्धा घालायची गरज नाहीये. तर मी या ठिकाणी थोडे बदाम घातलेले आहेत, तुम्ही काजूसुद्धा घालू शकता. मी सहज आपला बदल म्हणून बदाम घातलेले आहेत. तर 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. जर तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर फक्त आल्याची पेस्ट घातली तरी चालेल. आणि आपलं जे वाटण आहे त्यामध्ये आपण कुठलाही कांदा वगैरे घातलेला नाहीये, त्यामुळे छान परतून घ्यायचं आपल्याला हे वाटण आता तेलामध्ये. तर जे लोक कांदा लसूण खात नाहीत ते लोकसुद्धा हा भात अतिशय छान tasty असा बनवून एन्जॉय करू शकतात. तर अगदी झटपट होणारा हा भात आहे, 10 मिनिटातच हा भात तयार होतो. गरमागरम नाश्त्याला सुद्धा तुम्ही हा भात बनवू शकता. सकाळी घाईच्या वेळेला पोहे उपमा करण्याच्या ऐवजी एखाद्या वेळेस असा भात केला तरी चालू शकतो. मीठ आपण घालून घ्यायचं आहे. रात्रीच्या डिनरला सुद्धा हा भात one pot meal म्हणून तुम्ही करू शकता. थोडीशी साखर आपण घातलेली आहे मिठाबरोबरच, कारण कैरीचा थोडासा आंबटपणा कट व्हायला पाहिजे आणि त्याची टेस्ट जास्त एनहान्स व्हायला पाहिजे. एरवीसुद्धा मसाले भातामध्ये थोडीशी साखर घातली की भाताची टेस्ट खूप छान येत असते. तर थोडीशी साखर किंवा गुळाचा छोटा खडा घातला तरी चालेल. तर पाणी आपण घालून घ्यायचं आहे. मी अंदाजाने थोडं पाणी मागे ठेवतीये आणि बघून मग मी त्या पाण्याचा वापर करायचा की नाही ते आपण ठरवूया. तर इथे छान हलवून एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. आणि मला असं वाटतंय की या भाताला तेवढं पाणी आवश्यक आहे, कारण हा तांदूळ जुना आहे आणि हा पाणी जास्त शोषून घेतो. तर थोडंसं पाणी आपण हे जे ठेवलेलं आहे ते सुद्धा आपण घालूया, म्हणजे भाताच्या दाण्याला कणी शिल्लक राहणार नाही आणि तांदूळ अगदी छान आवश्यक तेवढा शिजेल. तर 2 शिट्टीमध्ये आपला हा भात अगदी तयार होणार आहे. आणि 2च शिट्ट्या घ्यायच्या आहेत, 3 शिट्ट्या घ्यायच्या नाहीत, नाहीतर भाताचा गोळा व्हायची शक्यता असते. तर छान 2 शिट्ट्यांमध्ये आपला हा युनिक असा मसाले भात तयार झालेला आहे. तुम्ही जरूर करून पहा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.